मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड तालुक्यातील राहूड घाटात अहिरवस्तीजवळ एस टी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. वसई एस टी आगारची भुसावळ पालघर एस टी बसचा टायर फुटून एस टी बस ही नाशिकच्या दिशेने जाणारी ट्रकवर जाऊन आदळल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातात पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला असून मृत्यूचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या अपघातात बावीस ते तेवीस जखमी झाले असून यात पाच ते सहा जण गंभीर जखमी आहे. या जखमींवर चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे.